Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीत मुस्लिम बांधवाकडून ढोल ताशांच्या गजरात गणेश मूर्ती प्रतिष्ठापना. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वधर्म समभावाची जपणूक केली. त्याच परंपरेतून आजही सांगली शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडत आहे. गणेशनगर परिसरातील सरकार ग्रुप आणि दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने मुस्लिम समाज बांधवांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. सलग 25 वर्षापासून ही परंपरा उत्साहात साजरी होत असून यंदाही ढोल ताशांच्या गजरात गणरायाचे आगमन झाले. याप्रसंगी डॉक्टर उत्तमदादा मोहिते उपस्थित होते. तसेच मंडळाच्या संस्थापिका ॲडव्होकेट मेरी मोहिते, अध्यक्ष टिपू पटवेकर, इम्रान मुल्ला, सनाउल्ला बावचकर, युनुस कोल्हापुरे, जावेद मदारी, हमीद मदारी, मोहम्मद मदारी, नजीम मदारी, अकबर मदारी, अली ददाब आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुढील 11 दिवस हा उत्सव पारंपरिक हिंदू विधीनुसारच होणार असून आरती, पूजा पाठ याचे आयोजन सरकार ग्रुपमधील मुस्लिम बांधव स्वतः करतील. धर्मीय ऐक्याचे हे अनोखे उदाहरण समाजात बंधुता व सौहार्द वृद्धिंगत करणारे ठरलं असून ही परंपरा पुढेही कायम राहावी यासाठी मंडळ सातत्याने प्रयत्नशील आहे.
निर्माण होईल, दंगल कशी घडेल, असा वारंवार लोकांमध्ये संदेश त्यांनी देत आहात. पण आज सांगली जिल्ह्यामध्ये एक अनोखा पहल आम्ही करत आहोत की सांगलीचे सरकार गणपती सरकार ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही मुस्लिम समाजाच्या माध्यमातून आज आम्ही गणपतीची स्थापना करत आहोत व त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे 9 दिवस जे काही त्यांची आरती असेल, पूजा अर्चना असेल, ती सगळी पूजा अर्चना करून आम्ही 9 दिवस श्री गणपती बाप्पांचा आज आम्ही इथं स्थापन केलेली आहे. तरी आज आम्ही या माध्यमातून एक संदेश देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये हा जर असा कोणी दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करत असतील तर यांच्यासाठी हा एक चापकार आहे, लक्षात ठेवा. समाजकंटक त्यांना हा एक चांगला निरोप जाईल आणि आमच्या इथून पुढं मुस्लिम समाजाच्या माध्यमातून गणपती स्थापना ही कायमस्वरूपी केली जाईल, मी असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.